सांत चौक ते शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा या भागातील रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे, चाळणी झालेली आहे. आणि मागच्या वर्षी त्या ठिकाणी संजीवनी हॉस्पिटलच्या समोर खड्डा होता मोठा, त्या खड्ड्यामध्ये पडून पडून मृत्यू झाला त्याचा. मग साहेब, कसं आम्ही वारंवार किती वर्ष निवेदन द्यायची आणि त्याच्यावर काहीच बदल नाही साहेब. आमची विनंती आहे, बरोबर ऑर्डर मंजूर आहे साहेब त्या कामाची. काम मात्र सत्ताधाऱ्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उद्घाटन केलं. पण आमचं काय म्हणणं आहे की शहरामध्ये एका मुलाचा मृत्यू झालेला आहे, खड्डे भरपूर आहेत, तिथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, रेसिडेन्शियल एरिया, दवाखाना आहेत, रोज हजारो विद्यार्थी नागरिक त्या ठिकाणी वाहतूक करतात आणि खड्डे दिसत नाही साहेब. पाऊस जर पडला तर अक्षरशः तळस असल्यासारखं होतं तिथं. तर आमचं काय म्हणणं आहे की 9-10 महिने वर्क ऑर्डर झालेली असताना त्या ठिकाणचं काम का चालू करण्यात आलेलं नाही? ते काम तात्काळ सुरू करावं. जर ते काम तात्काळ सुरू जर नाही केलं साहेब, तर आम्ही नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन आम्ही 7 तारखेला ऑगस्टला ठेवणार आहे. आणि तसेच उमरेकोट्याकडला पाणीच्या पिवळी टाकीकडला रस्त्याचा विषय आहे साहेब, त्या कामाची वर्क ऑर्डर होऊन जवळपास 23/9/2022. धाराशिव शहरामध्ये जो बार्शी औसा रस्ता आहे तो धाराशिव शहरातून जातो. आपण बघतो की राष्ट्रमाता जिजाऊ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सांजा रोड भवानी चौक या भागातील रस्त्याची अत्यंत चाळणी झालेली आहे. मागच्या वर्षी या खड्ड्यामध्ये पडून एका तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस पण नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं, परंतु या कामाची वर्क ऑर्डर होऊन 9 महिने झालेले आहेत. 9 महिने झालेले असताना शहरातून काम चालू होणं अपेक्षित होतं. त्या भागामध्ये अनेक शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, दवाखाने आहेत, रेसिडेन्शियल एरिया आहे, हजारो नागरिक त्या ठिकाणून रोज ये जा करतात, परंतु त्यांना खड्ड्यातून वाट काढावी लागते. अनेक जायबंदी झालेली आहेत. वर्क ऑर्डर झालेली असताना सत्ताधारी पक्षांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मताचा जोगाव मागण्यासाठी त्याचं उद्घाटन केलं, परंतु अद्याप काम चालू केलेलं नाही. आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये हे जर काम चालू नाही झालं तर आम्ही समस्त धाराशिवकर म्हणून त्या ठिकाणी रास्ता रोको करणार आहेत. तसेच राष्ट्रमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा पिवळी टाकी या पाण्याची टाकी हा रस्ता पण नगरपालिकेकडे येतो, त्याची पण वर्क ऑर्डर 2022ला झालेली आहे, परंतु अद्याप त्या रस्त्याचं काम झालेलं नाही. त्या भागातील नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. प्रत्येकजण विचारतं की कधी रस्ता होणार, परंतु सत्ताधारी असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, यांना कुठलंही सोयरसुतक नाही. म्हणून आम्ही नागरिकांच्या वतीनं आज निवेदन दिलेलं आहे, येत्या 8 दिवसामध्ये जर हा रस्ता प्रत्यक्षात कामाला चालू नाही झालं तर आम्ही वाट बघणार 8 दिवसाची, 9व्या दिवशी आम्ही रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार.